न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
संगमनेर तालुक्यातील सायखिंडी येथील श्री मनोहर बाबा विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त संगमनेर तालुका ग्रामीण महाराष्ट्र पत्रकार संघ आणि डॉक्टर मैड dental care clinic and implant सेंटरच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी आणि पालक यांचे मोफत दंत चिकित्सा शिबिर संपन्न झालं आहे. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सायखिंडी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मनोहरराव करंजकर हे होते. उपस्थितांचे स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक संदीप सातपुते यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर योगासन प्रात्यक्षिके सादर केले. यावेळी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना एक टूथब्रश, टूथपेस्ट, पेन आदी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमास एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रकांत महाले, डॉक्टर मैड डेंटल केअर सेंटरचे संचालक डॉक्टर संजय मैड, श्री मनोहर दूध संस्थेचे चेअरमन मारुती दादा गांडुळे, उपसरपंच दीपक मोहनराव करंजकर, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन डॉक्टर सागर गांडुळे, श्री मनोहरदास बाबा शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे सचिव ॲडव्होकेट गणपतराव गांडुळे, माजी सरपंच नवनाथ भाऊ शिंदे, माजी केंद्र प्रमुख शिवनाथ पारदी, सामाजिक कार्यकर्ते उत्तमराव पारदी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुरेश बोराडे, सोसायटीचे माजी चेअरमन गोपीनाथ गांडुळे, ॲडव्होकेट शिवाजीराव ताजनपुरे, ज्येष्ठ कार्यकर्ते राजाराम शिंदे, बस्तीराम गांडुळे आदी मान्यवर उपस्थित होते.
बाबा विद्यालय सायखिंडी इथे आरोग्य शिबिर जे आहे ते होत आहे. संगमनेर तालुका पत्रकार संघ आणि डॉक्टर मैड यांच्या सहकार्याने आपल्या सर्वांना छान असे किट्स जे आहे ते दिलेले आहेत. पेन दिलेला आहे की त्या पेननी आपल्याला खूप अभ्यास करायचा आहे, खूप मोठं व्हायचं आहे, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करायचं आहे, आपल्या विद्यालयाचं नाव मोठं करायचं आहे, आपल्या गावाचं नाव मोठं करायचं आहे. त्याचबरोबर टूथपेस्ट आणि टूथब्रश असं सुद्धा दिलेलं आहे, कारण आपण आपल्या आरोग्याची, आपल्या दाताची काळजी जी आहे ती आपण चांगल्या पद्धतीने घेतली पाहिजे, कारण जर तुम्ही स्वस्थ राहिले.
संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रकांत महाले, उपाध्यक्ष प्रसाद सुतार, ॲडव्होकेट संग्राम जोंधळे, पत्रकार हुसेन पटेल, सचिव संदीप सातपुते, सहसचिव राजू शेख, खजिनदार जिजाबा हसे, कार्याध्यक्ष सुशांत सातपुते, सल्लागार वसंत बंदावणे, संपादक रामा लोखंडे, संपादक सलीम शेख, न्यूज सुपर वनचे पत्रकार दिनेश बांगर, पत्रकार ओंकार सस्कर, संतोष डुबे आदी पत्रकार प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयराम खर्डे सर आणि गजानन गायकवाड सर यांनी केले. सदर कार्यक्रमास विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.